नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी, इतर योजनांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला अंत्योदय रेशन कार्डचा लाभ घ्यायचा आहे, आमच्याकडे रेशन कार्ड आहे परंतु ते केशरी आहे किंवा इतर पद्धतीचं रेशन कार्ड आहे, आम्हाला त्यावरती धान्य मिळत नाही किंवा कमी धान्य मिळतं, तर माझं उत्पन्नाचा स्रोत अतिशय कमी आहे, मी विधवा आहे, मी दिव्यांग आहे, मी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थी आहे, मी श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थी आहे किंवा मी एकल महिला आहेत, वेगवेगळे, किंवा मी शेतकरी आहे किंवा मी बेरोजगार तरुण आहे, वेगवेगळा नागरिक असेल, वेगवेगळा लाभार्थी असेल, अशा सर्व लाभार्थ्यांकडून एकच प्रश्न विचारला जातो की सर, माझ्याकडच्या असलेल्या रेशन कार्डला मला अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि मला लाभ घ्यायचा आहे. तर यासाठी ज्यावेळेस मी तहसील कार्यालयामध्ये पुरवठा शाखेमध्ये जेव्हा जातो त्यावेळेस मला पूर्णपणे त्या ठिकाणी नाकारलं जातं आणि सांगितलं जातं की तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत. तर सर, या बाबतीत आम्हाला योग्य तो मार्गदर्शन करा, आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, आम्हाला अंत्योदय शिधापत्रिका हवी आहे, कशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी गेलो तर आम्हाला हे 35 किलो धान्य आहे हे मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे बाब समजून घेणार आहे. यामध्ये 2017चा, 2013चा आणि 2021चं एक हे तीन शासन निर्णय आणि 2021चं एक हमीपत्र अशा पद्धतीचं शासनाला धरून शासनाच्या नियमानुसार आपल्याला या योजनेचा, या शिधापत्रिकेचा लाभ कसा घेणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिधापत्रिकेचा लाभ घ्यायचा असेल तर नेमकं आपण त्या कॅटेगरीमध्ये किंवा त्या नियमामध्ये, त्या निकषामध्ये बसतोय का, हा महत्त्वाचा विषय. आम्हाला किती किलो धान्य मिळणार आहे, आम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्र नेमके कोणते लागणार आहेत, या सर्व बाबींविषयी आपण बारीक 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 चर्चा किंवा माहिती तुम्हाला देणार आहे. यामध्ये अतिशय महत्त्वाचा आपण शासन निर्णय सुद्धा एक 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 बघणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला 2013 साली एक महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलं होतं. मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय सुद्धा दाखवतोय. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ घेता येणार आहे. परंतु मित्रांनो, अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ घेत असताना आपण स्वतः पात्र आहोत का, आपण त्या वर्गामध्ये त्या कॅटेगरीमध्ये बसतोय का, हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर 2017 साली जो शासन निर्णय जाहीर झाला त्या शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे की बाबा कोणता लाभार्थी, कोणता नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलंय हे आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 17 जुलै 2013 रोजी एक अंत्योदय अन्न योजना लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने केली जाणार आणि त्याची जी निवड जी केली जाणार त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार याविषयी महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये 5 मुद्दे राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगितलेले आहेत की कोणते मार्गदर्शन सूचनेच्या आधारे हे पात्र लाभार्थी हे अंत्योदय अन्न योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा, पहिला मुद्दा, ज्या कुटुंबाचे प्रमुख हे विधवा स्त्रिया किंवा आजारी किंवा अपंग किंवा 60 वर्षावरील वृद्ध आहेत. म्हणजे बघा, अंत्योदय शिधापत्रिकाचा लाभार्थी कोण असू शकतो? विधवा स्त्रिया, आजारी व्यक्ती, अपंग किंवा 60 वर्षापेक्षा जास्त असणारा वृद्ध, ज्यांना उदरनिर्वाहाचं कोणत्याही प्रकारचं निश्चित असं साधन नाही किंवा सामाजिक आधार नाही, असा लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. म्हणजे अशाच लाभार्थ्याला अंत्योदय शिधापत्रिका मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा बघा, या ठिकाणी दुसरा मुद्दा बघा काय सांगितलंय, ती एकटे राहत असलेले दुर्धर आजारग्रस्त, अपंग, विधवा, 60 वर्षावरील वृद्ध, ज्यांना कुठल्याही कौटुंबिक सामाजिक आधार किंवा कायमस्वरूपी उत्पन्नाचे साधन उपलब्ध नाही अशी व्यक्ती, म्हणजे जी व्यक्ती आजार आहे, जास्त दिवस आजारी आहे, असे दुर्धर आजार असलेल्या व्यक्तीला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आदिम आदिवासी कुटुंब म्हणजे माडिया, कोलाम आणि कातकरी या प्रवर्गामध्ये, जात प्रवर्गामध्ये असलेला लाभार्थी किंवा व्यक्ती किंवा नागरिक हा सुद्धा अंत्योदय शिधापत्रिकेसाठी पात्र ठरतो. त्याचबरोबर बघा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा, चौथा मुद्दा बघा, भूमिहीन शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे शेती नाही, अल्पभूधारक शेतकरी ज्याच्याकडे अतिशय कमी शेती आहे, ग्रामीण कारागीर उदाहरणार्थ कुंभार असेल, चांभार असेल, मोची, विणकर, सुतार इत्यादी किंवा झोपडपट्टीतील राहत असलेला विशिष्ट क्षेत्रातील रोजंदारीवर काम करणारा, उपजीविका भागवणारा नागरिक जसे हमाल, मालवाहक, सायकल, रिक्षा चालवणारे, हातगाडीवरून मालाची ने आण करणारे, फळे फुले विक्रेते, गारुडी, कचऱ्यातील वस्तू गोळा करणारे, तसेच निराधार व अशा प्रकारे काम करणारे शहरी किंवा ग्रामीण भागातील जी काही लोकं आहेत ती सर्व या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर पाचवा मुद्दा बघा, कुष्ठरोगी, बरा झालेला कुष्ठरोगी, कुटुंब प्रमुख असलेलं कुटुंब सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहे. म्हणजे मित्रांनो, हे जे 5 मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहेत, या 5 मुद्द्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण या योजनेसाठी, या रेशन कार्डच्या धान्यासाठी किंवा अंत्योदय शिधापत्रिकेसाठी पात्र आहोत का हे या ठिकाणी स्पष्ट होतं. त्याचबरोबर 2017 साली एक शासन निर्णय जाहीर झाला की जे अंत्योदय शिधापत्रिका धारक आहेत त्या सर्व अंत्योदय शिधापत्रिका धारकांना प्रति रेशन कार्ड किंवा प्रति कुपन हे 35 किलो धान्य दिलं जाणार आहे. त्याचबरोबर ते PHH आहेत म्हणजे जे प्राधान्य कुटुंब रेशन धारक आहेत त्यांना 5 किलो धान्य दिलं जाणार आणि या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय दिलेला आहे. तो शासन निर्णय नेमका कोणता हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, या संदर्भात 24 ऑक्टोबर 2017 साली एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयामध्ये विषय बघा, अंत्योदय अन्न योजनेतील शिधापत्रिकेवरील सदस्य प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांचे वर्ग करण्याबाबत सविस्तर सूचना करण्यासंदर्भात हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये तुम्ही जर अंत्योदय शिधापत्रिकेचे लाभार्थी जर असाल तर या ठिकाणी बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 मधील तरतुदीनुसार अंत्योदय अन्न योजनेच्या शिधापत्रिकेकरिता प्रति शिधापत्रिका प्रतिमहा 35 किलो, बघा किती 35 किलो धान्य तुम्हाला मिळणार आहे व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना प्रति व्यक्ती 5 किलो इतकं धान्य मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आहे. त्याचबरोबर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 2021 साली एक महत्त्वाचं परिपत्रक, महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर झाला आणि या परिपत्रकामध्ये सुद्धा सेम बाजू, सेम महत्त्वाचे घटक सांगितले, कोणत्या लाभार्थ्याला, कोणत्या नागरिकाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तर तो 2021चा शासन निर्णय नेमका काय म्हणतोय हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. त्याचबरोबर मित्रांनो, 21 जानेवारी 2021 रोजी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी नियंत्रक, शिधा वाटप संचालक, नागरी पुरवठा मुंबई, उपायुक्त पुरवठा, सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकारी यांना हे पत्र या ठिकाणी काढलेले आहेत. आणि या पत्रकामध्ये अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये कोणते लाभार्थी असतील हे आपण ज्यावेळेस 2013चा जो शासन निर्णय बघितला सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा जे विधवा स्त्रिया, आजारी किंवा 60 वर्षापेक्षा जास्त व्यक्ती ज्याला कोणत्याही प्रकारचा सामाजिक आधार नाही, दुर्धर आजारी व्यक्ती असेल किंवा कौटुंबिक व सामाजिक आधार नसेल, कायमस्वरूपी उत्पन्नाचे स्रोत नसेल, असे सर्व लाभार्थी सुद्धा या ठिकाणी 2021च्या किती 2021च्या शासन निर्णयानुसार पात्र असणार हे सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि हे पत्र व कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून हे वितरित किंवा प्रसारित केलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला एक या ठिकाणी कळलं असेल की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, तुम्हाला अंत्योदय शिधापत्रिका मिळणार का, हे या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट झालं आहे. नाहीतर काय होतंय, आपण जातोय आणि आपण त्या नियममध्ये, त्या निकषामध्ये बसतच नसेल तर आपल्याला कोणत्याही अटीवरती किंवा काहीही आपण जरी केलं तरी आपल्याला लाभ मिळणार नाही. त्यामुळे 2017चा असेल, 2013चा असेल, 2021चा हे जे काही शासन निर्णय आहेत हे शासन निर्णय व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. तुम्ही पात्र असाल, नियमात बसत असाल तरच तुम्हाला अर्ज करायचा आहे, अन्यथा अर्ज केला तरी सुद्धा तुम्ही अपात्र ठरून तुम्हाला त्या ठिकाणी निराशेने रिटर्न यावं लागणार आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये भेडसावतो किंवा चालू आहे तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला मागितला जातो. एक लक्षात ठेवा, कोणताही शिधापत्रिका तुम्हाला मिळवायचा असेल, केशरी असेल, PHS असो किंवा अंत्योदय असो, कोणताही शिधापत्रिका जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. 2021 साली 15 सप्टेंबर 2021 साली एक शासन निर्णय जाहीर झाला आणि त्या शासन निर्णयामध्ये एक महत्त्वाचं हमीपत्र राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलं आणि ते हमीपत्र जरी आपण भरून दिलं तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्या योजनेचा लाभ मिळतोय. कोणत्याही प्रकारचा उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाहीये. लाभार्थ्यांच्या माध्यमातून जो प्रश्न विचारला जातो की सर आम्हाला अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ घ्यायचा आहे, मी दिव्यांग आहे, मी विधवा महिला आहे, मी श्रावणबाल योजना लाभार्थी आहे, मी वृद्ध आहे किंवा जे काय अपंग आहे, या सगळ्या गोष्टीचा लाभार्थी असून सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत आहे, तर मला अंत्योदय शिधापत्रिकेचा लाभ घ्यायचा आहे, परंतु आम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर टाळाटाळ केली जाते, आम्हाला व्यवस्थित उत्तर दिले जात नाही, आम्हाला काहीच बेस नाही. तर हे तीन जे शासन निर्णय तुमच्या समोर ठेवले त्या शासन निर्णयाच्या आधारे तुम्ही लाभ घेऊ शकता. या ठिकाणी ही माहिती मी तुमच्यासमोर सादर करत असताना आपल्याला हे शासन निर्णय उपलब्ध करून देण्यासाठी, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नाशिकचे जे आपले सहकारी आहेत Anil Salve Sir यांनी अतिशय खूप मोलाची असं मदत केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे शासन निर्णय मिळाले आणि आपण तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. अशीच महत्त्वाची माहिती जर तुमच्याकडे असेल तर नक्की मला शेअर करा, आपण नक्कीच तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती लाभार्थ्यांसाठी उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. WhatsApp group, Telegram channel, WhatsApp channel description बॉक्समध्ये दिलेला आहे, नक्की त्या ठिकाणी जॉईन व्हा. या व्हिडिओबद्दल, या योजनेविषयी जर आणखी काही तुमचे प्रश्न असतील नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपण नक्कीच त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.